जय महाराष्ट्र मित्रांनो, शिरूर लोकसभा मतदारसंघातली निवडणूक ही एक लोकनेता विरुद्ध अभिनेता अशी लढत आहे. 15 वर्ष सर्वसामान्य जनतेमध्ये वावरणारा, मिसळणारा, आपला खासदारकीच्या जोरावरती शिरूर लोकसभा मतदारसंघात विकास कामं करणारा एक लोकनेता विरुद्ध तेवढाच काळ 15 वर्ष एका मोठ्या पडद्यावरती पिक्चरमध्ये, सिरियलमध्ये झळकणारा एक अभिनेता अशी ही लढत आहे. आणि हे जे अभिनेते आहेत राष्ट्रवादीचे उमेदवार, यांच्या प्रचाराचा, यांच्या उमेदवारीचा पायाच मुळात भावनिक मुद्द्यांवरती पूर्ण आधारित आहे. पूर्ण भावनिक मुद्द्यांवरती त्यांचा पाया उभा आहे आणि तेच मुद्दे काही मी तुमच्यासमोर मांडणार आहे. डॉक्टर साहेबांनी जेव्हा राष्ट्रवादीतनं सेनेत प्रवेश केला, त्यांनी भरपूर सारे भावनिक मुद्दे लोकांसमोर आणले. जसं की मी राजे शिवछत्रपती यांचा आणि शंभूराजे यांच्या विचारांवर चालणारा मावळा आहे. आणि लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच काही महिन्यांपूर्वीच एक बातमी आली होती सोशल मीडियावरती, भरपूर ठिकाणी ती बातमी फिरवत होती. ती म्हणजे जे अभिनेते आहेत या सिरियलचे, त्यांनी या सिरियलसाठी आपलं घर विकलं होतं. आणि ही सिरियल मुळातच शंभूराजे यांच्यावरती आधारित असल्यामुळे लोकं खूप भावनिक झाली, सर्वसामान्य लोकं, कारण आपल्या मराठा लोकांची, मराठा समाजाची राजे शिवछत्रपती आणि शंभूराजे यांच्याशी भरपूर साऱ्या भावना जोडलेल्या आहेत. त्यामुळे तुमच्या आमच्यासारखा माणूस भावनिक होणं स्वाभाविकच होतं. पण वास्तविक विचार करता आपण जर विचार केला वास्तविक, तर असा आपल्या निदर्शनास येईल की आपल्यासारखा सर्वसामान्य माणूस किंवा एखादा कामधंदा करणारा, छोटा मोठा उद्योग करणारा माणूस, त्याला जर काही आर्थिक अडचण आली तर तो आपल्या काही दागिने किंवा कुठल्या गोष्टी गहाण ठेवतो किंवा विकतो. अगदी त्याचप्रमाणे डॉक्टर साहेब यांना पण आर्थिक अडचण आली असावी म्हणून की काय त्यांनी आपलं घर विकलं असावं त्या सिरियलसाठी, कारण ती सिरियल भरपूर त्याचे एपिसोड झाले होते आणि एका चॅनेलशी करार त्यांनी केला होता, त्यामुळे ती सिरियल पूर्ण करणं गरजेचंच होतं आणि ते त्यांनी केलं, म्हणजे ते त्यांचं कर्तव्य होतं, त्यात काही चुकीचं नव्हतं. पण हे सर्व आपण पण रोज करतो आपल्या जीवनात, म्हणून त्याचा भावनिक मुद्दा बनवणं कितपत योग्य आहे याचा विचार तुम्ही पण करा. आणि मग नंतर लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर <clears throat> doctor साहेबांचा प्रचार सुरू झाला. हा प्रचार अगदी एका मोठ्या बजेटच्या फिल्मचा किंवा एका सिरियलचा जसा प्रमोशन असतो, अगदी त्याचप्रमाणे हा प्रचार सुरू झाला की काय असा पण एक प्रश्न पडतो. कारण हा प्रचार करताना राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी शिवजयंतीच्या दिवशी ज्योत हातात घेतली, ते धावले, त्यानंतर ते रिक्षात बसले, मग घोड्यावर बसले, मग कोणाच्या खांद्यावर बसले. असे प्रमोशन आपण रोज बघतो. एखादी बॉलिवूडची मोठे बजेटची फिल्म असेल किंवा आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीची पण फिल्म असेल तर हिरो किंवा नेता, अभिनेता, नट हे असा प्रमोशन असे ते करतातच. म्हणून मला असा प्रश्न पडला आहे की मतांच्या TRPसाठी हा भावनिक प्रचार डॉक्टर साहेब यांनी सुरू केला का? आणि वास्तविक विचार जर केला तर हा प्रश्न तुम्हालाही पडेल मित्रांनो.
तिसरा मुद्दा अजून एक असा की या निवडणुकीसाठी डॉक्टर साहेब यांनी राजे शिवछत्रपती आणि राजे शंभूराजे यांचं नाव वापरायला सुरुवात केली. थोडं मागे घेऊन जातो मी. याच पक्षाचे काही कार्यकर्ते, जुन्नर तालुक्यातले कार्यकर्ते, जेव्हा विद्यमान आमदार हे कुठली विकास कामं आणण्यासाठी किंवा कुठली गोष्ट लोकांसमोर ठेवण्यासाठी किंवा सरकारसमोर ठेवण्यासाठी किल्ले शिवनेरीचा शिलेदार अशी हे जे नाव वापरतात किंवा मी किल्ले शिवनेरीचा शिलेदार आहे, शिवजन्मभूमिपुत्र आहे, तेव्हा याच लोकांनी भरपूर सारी टीका केली की यांनी शिवाजी महाराजांचं नाव राजकारणासाठी वापरलं, नाव खराब केलं. पण आपण आज काय करत आहात? तुम्ही मतांसाठी आज या दोन्ही महान राजांचं, जगाच्या पाठीवर असे राजे कधी झाले नाही, या राजांचं, दोन्ही राजांचं तुम्ही नाव वापरताय, तर हे कितपत योग्य आहे? म्हणजे दुसऱ्याने केला तो त्याचा स्वार्थ आणि फायदा, आणि तुम्ही केला तर तो तुमचा कायदा, हे कसं काय? हा प्रश्न माझा अजून एक आहे. आणि आणखी एक <clears throat> महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची आणि डॉक्टर साहेब आपल्या चाहत्यांची भाषा एवढी घसरायला लागली आहे की ती एवढी चुकीची भाषा वापरायला लागलेत. याचं कारण असं असावं मला तरी वाटतं की ही निवडणूक आपल्या हातातून कुठेतरी निसटणार आहे, आपल्या हातातनं गेलेली ही निवडणूक ही लक्षात आलेली आहे तुमच्या कार्यकर्त्यांच्या, म्हणून की काय ते अगदी शिवसेनेला किंवा युती सरकारला सपोर्ट करणारा प्रत्येक माणसाला आणि प्रत्येक पोस्टला हे ट्रोल करायचा विचार करत आहे. डॉक्टर साहेब, आपण हे भावनिक मुद्दे घेऊन लोकांसमोर मतं मागताय, लोक तुम्हाला या मुद्द्यांसाठी मतं का देतील? कारण एखादा खासदार जेव्हा निवडून दिल्ली जातो, लोकसभेवर जातो, तेव्हा तो लोकसभेत काम करत असताना देशाचा कायदा सुव्यवस्था या गोष्टींवर काम करतो, देशाच्या सुरक्षिततेसाठी तो काम करतो, तिकडे सरकारला पाठिंबा देतो. आणि एकंदरीत युती सरकारचा चेहरा आता तुम्ही पाहिला तर ते आदरणीय नरेंद्र मोदीजी आहेत. आपल्या महाआघाडीचा पंतप्रधान पदाचा चेहरा कोण, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हा लोकांना सर्वसामान्य मतदाराला पण हा प्रश्न आहे. तो तुमचा चेहरा अजून अद्याप निश्चित नाही आणि तुम्ही फक्त भावनिक मुद्द्यांवरती लोकांकडे मतं मागून जर लोकसभेत जाण्याचं जर आवाहन करत असाल लोकांना, तर ते कितपत योग्य आहे? तुम्हाला तरी पटेल का ते? हे सर्व सांगत असताना माझी सर्व मतदार बंधू भगिनींना, आयांना, बहिणींना, बाबांना, सगळ्यांना हीच विनंती राहील की आपण या सगळ्या वास्तविक मुद्द्यांवरती विचार करा, भावनिक मुद्द्यांना बळी पडू नका, कारण भावनिक मुद्दे हे जास्त काळ टिकत नाहीत. त्यावरती तुम्ही जर मतदान केलं तर तुमचं मत वाया जाईल. म्हणून वास्तव पहा, देशात सत्ता कोणाची येणार आहे, चेहरा आपल्यासमोर कुठला आहे. महाआघाडीचा अजून एकही चेहरा निश्चित नाही पंतप्रधान पदाचा, आणि जरी यांचा चेहरा निश्चित झाला तर यांच्या यांच्यातच मारामारी होईल. म्हणजे नेते एवढे आणि कार्यकाल फक्त 5 वर्ष, तर हे पदं कशी वाटून घेतील हा पण मोठा प्रश्न आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.